तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा मस्त आहे. तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना आंघोळ वगैरे उरकेपर्यंत आहे ना 9:30 वाजले होते. तोपर्यंत विहानसुद्धा उठला होता. मग त्याला असं खिडकीवर बसवलं होतं आणि माझी बाकीची कामं जी होती ना पुढची ती मी उरकत होती. तर आज विहानच्या पप्पांनासुद्धा सुट्टी आहे म्हणून ते झोपले होते. म्हणून म्हटलं सर्व उशिरा उठणार, मग नाश्तासुद्धा थोडासा उशिरा करूया, म्हणजे गरम गरम खाता येईल. तर मग म्हणून मग नाश्त्याची तयारी करायला घेतली सगळ्यात आधी. तर मी आता डाळ शिजत ठेवते कुकरला, म्हणजे मला दुपारच्या जेवणासाठी सुद्धा ही डाळ यूज करता येईल. तर आज सांबर बनवायचं आहे मला, सांबर वडा आणि चटणी, Medu Wada आणि चटणी. तर मग त्यासाठी डाळ शिजत ठेवते आणि त्याच्यानंतर मेंदूवड्याची तयारी करून घेते. पण त्याच्या आधी आहे ना विहानचं खाणंपिणं मला उरकायला लागेल, म्हणजे त्याला खायला वगैरे दिलं ना की मग नंतर तो खेळत बसतो आरामात, मग मला डिस्टर्ब करत नाही तो काम करताना. म्हणून मग आता डाळ ना कुकरला लावते अगोदर, म्हणजे एकीकडे डाळ शिजेल ना दुसरीकडे मी त्याला खायला देईन.
तर आता आलेली आहे किचनमध्ये आणि आता फटाफट ना पहिला नाश्ता बनवून घेते. कसं आहे माहिती आहे का, अजून बबलूची आंघोळ बिंघोळ बाकी आहे. म्हटलं अगोदर नाश्ता करते आणि नंतर मग त्याची आंघोळ उरकते, कारण तो जाम टाइमपास करतो. मग तेवढं टाइमपासला आता काही वेळ नाही, म्हणून मग आता मी काल काय केलं होतं तर नाश्त्याला काय बनवते, मेंदू वडे बनवते. तर काल आहे ना मी साईडला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल विहानचा, तो बडबड करते, तर ते इग्नोर करा. तर डाळ भिजत ठेवली होती उडदाची रात्री, तर आता ती आता मिक्सरला वाटून घेते आणि त्याच्यानंतर त्याचे वडे बनवून घेते फटाफट.
तर रात्रभर भिजत ठेवलेली उडदाची डाळ आहे ना ती व्यवस्थित धुवून घेते 3-4 पाण्याने, कारण त्याचा स्मेल जो आहे ना तो जात नाही लवकर. म्हणून मग तो जर व्यवस्थित धुतली नाही ना तर तो वड्यांनासुद्धा स्मेल येतो. त्याच्यामुळे व्यवस्थित मी धुवून घेतली आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला फिरवून घेते. तर बिना पाण्याने आपल्याला जे म्हणजे जेवढं शक्य होईल ना तेवढं पाण्याचा कमी वापर करायचा आहे आपल्याला या प्रोसिजरमध्ये. म्हणजे जे वडे आहेत ते थोडेसे कुरकुरीत पण होतात, नाहीतर मग ते पातळ पीठ झालं ना तर मग वडे करायला जरा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी मग पाणी जरा बेतानेच वापरा, म्हणजे तुमचे वडे जे आहेत ना ते एकदम परफेक्ट बनतील.
तर इथे डाळ आहे ना मी थोडीशी अशी भरडच दळते म्हणजे वाटते, कारण थोडं थोडं जर मध्ये दाताखाली जर ते आले ना डाळ तर ते चांगलं लागतं. म्हणून या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. आता फटाफट आहे ना सर्व डाळ आहेत मी वाटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथं माझं बॅटर रेडी झालेलं आहे मेंदू वड्याचं. तर आता याच्यामध्ये ना मोस्टली आपण काय टाकतो, कढीपत्ता, मिरची, जिरं या सगळ्या गोष्टी टाकतात, पण मी नेहमी प्लेनच बनवते. तर मी फक्त याच्यामध्ये जिरं आणि मीठच टाकते. तर जर तुम्हाला त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची वगैरे या गोष्टी हव्या असतील तुम्ही सुद्धा टाकू शकता. मी नाही टाकत आहे, मी स्किप करते ते. मी फक्त जिरं आणि मीठ टाकून ते व्यवस्थित फेटून घेणार आहे. जोवर ते पूर्ण बॅटर आहे ना ते हलकं होत नाही तोवर. जरा यासाठी मेहनत लागते, पण ती जर मेहनत घेतली ना तर मग वडे एकदम मस्त आतमधून अशी फ्लफी होतात. तर मग थोडीशी ती मेहनत घ्या आणि नंतरच वडे बनवा. डायरेक्ट थोडंसं फेटलं आणि नंतर केले तर मग ते आतून असे चिकट चिकट होतात. तर मग आता मी ह्याच्यामध्ये मीठ आणि जिरं टाकते आणि मस्तपैकी व्यवस्थित ना फेटून घेते आणि त्याच्यानंतर ते फ्राय करून घेते.
तर इथं छान अशा बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकते, जिरं टाकते आणि हिंग टाकते. असं म्हणतात की उडीद जी डाळ असते ना ती पचनासाठी थोडीशी जड जाते, म्हणून मग हिंग टाकणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे हिंग टाकणार आहे मी आणि थोडंसं एकदम थोडंसं पाणी टाकून ना फेटून घेणार आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जोवर आपल्याला असं वाटत नाही ना की आपलं बॅटर जे आहे ते हलकं होत नाही आहे तोवर.
तर इथे तुम्ही बघू शकता मगाशच्या पिठामध्ये आणि आताच्या पिठामध्ये ना जमीन आसमानचा फरक आहे, किती फ्लफी झालेला आहे. आता हे आपलं रेडी आहे की नाही पीठ ते कसं बघायचं ते तुम्हाला आज दाखवते मी. तर इथे मी काचेचा एक बाउल घेतलेला आहे, कुठला पण घेऊ शकता. मी काचेचा का घेतला ट्रान्सपरंट तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून, मी तुम्हाला समजेल मला काय बोलायचं आहे ते. तर ह्या पाण्यामध्ये आहे ना मी थोडंसं पीठ आहे ना ते टाकणार आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ जे आहे ते तरंगते, म्हणजे ते हलकं झालेलं आहे पूर्ण. मी फेटून फेटून, जर मी सुरुवातीला टाकलं असतं ते पूर्ण तळाला गेलं असतं आणि आता मी ते भरपूर टाइम फेटलं त्याच्यामुळे हे असं फ्लफी झालेलं आहे, हलकं झालेलं आहे. म्हणजे आपलं जे पीठ आहे ना ते रेडी आहे वडे बनवायसाठी. जर तुम्हाला असं कन्फ्युजन असेल की आपलं पीठ झालेलं आहे की नाही, झालेलं आहे की नाही, तर तुम्ही हे असं करून बघू शकता. जर असं तरंगलं ना पीठ तर समजून जायचं की आपलं वड्यांसाठी पीठ जे आहे ते रेडी आहे, म्हणजे आपण याचे वडे बनवू शकतो.
तर बॅटर तर आपलं रेडी आहे, मग वाट कसली बघायची नाही का. मस्त असे वडे मी फ्राय करून घेणार आहे. तर आता फ्राय करताना ना मी तुम्हाला दोन टेक्निक दाखवणार आहे, म्हणजे दोन पद्धती दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही फ्राय करू शकतो. कारण कधी कधी काय होतं, आपल्याला भीती वाटते की आपलं तेल हातावर येईल किंवा म्हणजे वडे करताना खास करून जरा भीती वाटते म्हणून. तर थोडासा आपला हात जो आहे ना तो नेहमी वडे तळताना ओला करून घ्यायचा, म्हणजे बॅटर हाताला चिपकत नाही. तर मी इथे जाळी घेतलेली आहे जी आपण चहासाठी वापरतो ती. तर ही मी फक्त वड्यांसाठीच यूज करते नेहमी. तर इथे जाळीसुद्धा अगोदर पाणी लावलं आणि वडे जे बॅटर आहे ते त्याच्यावर ठेवलं आणि त्याला होल पाडला आणि व्यवस्थित इझिली तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. हे खूप इझी जातं आपल्याला आणि भीतीसुद्धा वाटत नाही की आपल्याला तेल हातावर उडेल याची. इथे मी एक बॅच आता तयार करून घेते आणि दुसरी बॅच तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवते. इथे तांब्याला पाणी मारून वरतून वडे सोडून घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. हे सुद्धा खूप इझी जातं. तुम्ही ग्लासचा वापरसुद्धा करू शकता याच्यामध्ये.
आज आमच्या धन्याला आहे सुट्टी आणि मस्त ऊन पण पडले. मग औषध मारून घेतले कारण जाम गवत झाले इकडे. बघा किती गवत झाले. मरेल का पण? तर पाऊस पडला तर वाट लागेल परत. पाऊस पडला तर होईल का तरी? पण नाही होणार. पाऊस पडला तर कसं होईल?
पॉवरफुल गवत, पॉवरफुल औषध.
चुकून याला बिला मारायला माझ्या गुलाबाला.
नको.
काय तुला काय, तुला अर्धाच दाखवायला लागल. नंगू पंगू आहे.
फोटो फोटो फोटो
ए फोटो कोणाचा काढू? फोटो कोणाचा काढू?
फोटो फोटो.
फोटो कोणाचा काढू? तुला कपडे नाही का?
बाबू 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 बाबू
स्वतःलाच बाबू बोलतो का?
बाबू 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 बाबा फोटो.
अरे ह्या पोराने तर मला नुसता त्रास दिलाय. बापरे. मी नाश्ता केला आणि फक्त ह्याला आंघोळ घातले आणि अर्धा पाऊण तास झालाय मी ह्याला तयार करते. नुसता धावतोय, नुसता धावतोय, इकडून तिकडून इकडून तिकडून. आता ह्यात लपलाय बघा. किती आगावगिरी बाबू, किती आगावगिरी. हा ह्याचे पप्पा मस्तपैकी बेस, आज सुट्टी आहे तर त्यांची त्यांची कामं करून घेतात. मी हाय आपली ह्याला बघते. आता ते आले ना की त्यांना कुठेतरी बाहेर फिरायलाच न्यायला लावते मी. बाबू फिरायला जायचं आज? जायचं ना? पप्पा आले की काय बोलशील? पप्पा फिरायला, फिरायला. हा आंघोळ केले मी, आता मला घेऊन चला. काय सांगशील? चला. आज ना मी सोडणार नाही. आज ना विकी आले ना की पहिलं त्यांना सांगेन कुठेतरी न्या म्हणून फिरायला, कारण मला पण कंटाळा आलाय. अख्खा दिवस आपण तेच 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 करतो ना, त्याच्यामुळे बोर होऊन जातो आपण. अख्खा दिवस आपला तेच घरातली कामं बबडू. तर बघूयाच कुठे जाणं होतंय. बाबू बापरे किती मस्ती करतो तू. ठीक आहे, आता घरातल्या भांड्यांचा पसारा आवरायचा आहे अजून, कारण की तर चलो फटाफट घरातली कामं जी आहेत ती मी आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण बोलूया. अरे हनी फिरवली मला. चला ना कुठं तरी,
संध्याकाळी संध्याकाळी जाऊ.
कुठं कुठं
हा? कुठं जाऊ कुठं तरी.
कुठं नेता सांगा, कुठं तरी म्हणजे नीट सांगा कुठं नेणार, कुठं सांगा नीट.
हा?
येडीला सासरी नका पोचू.
आ!
कुठं नेणार?
हा? अर्धा तासाचा रस्ता कुठं असेल तिथं नेईल.
अर्धा तासाचा रस्ता.
हा.
वाव,
तसंच आपण जाऊन येऊन असं.
अर्धा तासात आपण नेरळच्या बाजारातच जातो.
हा, जाऊ.
मग सांगा यार विकी, सिरियसली कंटाळा आलाय मला. कुठे नेणार
चल ना, तू बोलशील तिथं जाऊ.
कुठे पण?
तू बोल.
चला ना गगनगिरीला, मस्त.
आता ह्या टायमाला कुठं गगनगिरीला जाते? ऐ! ते बघ,
कधी नेले मला तुम्ही?
सगळीकडे नेले मी तुला,
कुठं सगळीकडे? अरे मला अर्ध्या ठिकाणांची नावं पण माहित नाही, नाही तर मग तुम्हाला मी सांगितलं असतं.
सगळीकडे नेले. आता काय तुला तोंड नाही तरी.
तुम्ही त्याच्याकडे, ए बाबू तोडू नकोस त्याला, बरोबर त्यांनी मारते ना ते, त्याला नको आहे. या विषयावर मी झोपायला जाते, तुम्ही तोपर्यंत विचार करून ठेवा कुठं फिरायला न्यायचं आहे. हा काय? अरे यार असं नको यार की करू. सांगा ना नक्की नेणार आहेत की नाही, माझ्या मनाची तयारी करायला की बाबा नाहीच नेणार आहेत.
कुठं जायचं?
ते तुम्ही ठरवा ना आता कुठं न्यायचं ते, पण मी सांगू कुठं जायचं ते.
हं?
तुम्हीच बघा, विचार करा झोपता झोपता, डेस्टिनेशन ठरवा कुठं नेणार आहात.
जाऊ बेपुरीला.
भिवपुरीला का साई मंदिरला?
हा,
नाही नाही, शाने झालेत जाम.
का दुबईला जाते?
नाही ओ यार, नाही यार, कुठं तरी विकी तुम्ही न्या कुठं पण, मला नाही माहित.
अरे नाही रे तेजू, कुठं जाणार मला सांग?
तुम्ही कधीच कुठंच नेत नाही फिरायला मला.
कुठं पण म्हणजे कुठं फिरायला जायचं तर सकाळीच निघालं पाहिजे, लांब कुठं जायचं आता काय संध्याकाळी
मग मी सकाळपासूनच बोललेलो ना, सकाळपासून तुम्हाला बोलली फिरायला ना, तर तुम्हाला गवताना औषध टाकायचं आहे, गाड्यांना सर्व्हिसिंगला टाकायचं आहे, बायकोच्या सर्व्हिसिंगचं काय नाही, बायकोच्या मेंटेनन्सचं काय.
काय जाऊ बेपुरीला मग फिरायला.
मला नाही भिवपुरीला यायचा, इथल्या इथं ढेंगणात.
कुठं जातो? कुठं जाते मला सांग.
तुम्ही ठरवा कुठं जायचं.
एवढा लांब नाही मी जाऊ शकत पिंपरीच्या पुढं.
कुठं एवढा लांब आया असं नाही विके, तसं चिटिंग करता तुम्ही.
अख्खा रात्र जाईल मग, एवढं लांब गेलो तर रात्रीभर फिरायला लागेल.
मला नाही माहिती, मला फिरायला नेलेत नाही भिवपुरी सोडून.
जाऊ नाही इथं मंदिरात. मग इकडे जाऊ मग कुठेतरी बदलापूरला.
हां चालेल.
मागणीवरून रिटर्न येऊ.
हां ते काय मला काय रोड दाखवायला येणार आहेत? रोड चांगला आहे, वाईट आहे, डांबरी आहे, सिमेंटचा आहे.
नाही नाही, पेट्रोल संपवायला,
नाही, रोड आहे इथला रोड डांबरी आहे, इथला रोड सिमेंटचा आहे, हे दाखवायला नेणार आहेत.
डिझेल संपवायला.
यार मला माहित नाही, मला न्या, मी झोपायला जाते.
कुठं नेतो?
झोपून उठलं की मला माहित नाही, मी रेडी होते.
कुठं नेतो?
हा बाबू चल आपण गाई करू, पप्पांना विचार करून दे.
तुला कुठं जायचं
चल बाय बाय.
त्याला पण नाही.
तर मंडळी 5 वाजले, झोप लागली चांगलीच. आणि ज्यांना मला फिरायला न्यायचं आहे त्यांनी अजिबात उठवलं नाही मला की बाबा उठ जायचं आहे ना. झोपलेत अजून, आत्ताला उठवायला लागेल मलाच. बबडू पण झोपलाय, नशीब मला जाग आली. बघते तर 5 वाजलेत, फटाफट उठले, आता फ्रेश होते आणि यांना उठवते. बघूया कुठे घेऊन जात आहेत. जर नाही घेऊन गेले ना तर ह्यांचं काय आज खरं नाही आहे, खरंच सांगते. कारण माझा जाम इच्छा होती सकाळपासून कुठेतरी जायची, पण आता सकाळची संध्याकाळ झाली आणि मला अजून कुठे नेलेलं नाही आहे. बघूया आता. तर मी झालेली आहे तयार, बबडूला पण तयार केलंय. तयार म्हणजे बेसिकली तर कपडे चेंज केलेले आहेत, बाकी काय नाही केलेलं आहे. कारण इथलं इथंच जायचं आहे. जसं की ते सकाळी बोलले अर्धा असं कुठेतरी जाऊ जिथून अर्ध्या तासात आपण रिटर्न येऊ. तर तुम्हाला समजेलच की आम्ही कुठे चाललोय ते थोड्या वेळाने. कारण की आता ते गेलेत, सकाळची जी गाडी दिलेली ना सर्व्हिसिंगला ती झालेली आहे, कॉल आलेला त्यांना. तर मग ते आणायला गेलेत गाडी, मग ते आले की मग आम्हाला घेऊन जातील. त्याच्या आधी जेवण वगैरे बनवून घेतलंय. जेवण म्हणजे फक्त भाजी बनवून घेतली मी, कारण की मग तिकडून आलं ना म्हणजे कुठूनच मला बाहेरून कुठून घरात आलं ना की मला जेवण करायला कंटाळा येतो. म्हणून मग इथे मी तुम्ही बघू शकता कारल्याची भाजी, म्हणजे शिजते ती अजून, कारल्याची भाजी करते. आणि इथे चपातीचं पीठ मळलेलं आहे, चपातीचं पीठ मळले. आता तिकडून आले की चपाती करता येईल, चपाती करायला काही टाइम नाही लागत, फटाफट चपात्या होऊन जातात माझ्या. आणि इथे बबडू आमचा टीव्ही बघतोय, पप्पांची वाट बघतोय. बाबू फिरायला येतो ना?
फिरायला.
हा, तर आमचा सोनू आहे तो टीव्ही बघतोय, पप्पांची वाट बघतोय आम्ही दोघं पण. तर हे आहे आमचं सर आमच्या जवळच्याच कॅफेमध्ये आलेलो आहोत आम्ही. तर मी वेडी आणि हे माझं सासर असं आहे. आणि इथे बबडू आमचा फोन काही सोडत नाहीये. काय खाणार आहे बाबू तू?
पल्ला.
काय खाणार आहे?
पल्ला.
नाही पडणार. तर आता आलेली आहे घरी आणि आता भाजी करून गेलेले तुम्हाला माहिती आहे. आता चपाती आहे ती करते. तर ठीक आहे, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि माझ्या चॅनलला जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल, जे नवीन असतील त्यांना सांगते मी, तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, कारण असेच छान छान व्हिडिओ, असेच छान छान ब्लॉग मी घेऊन येत असते. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त अशा व्लॉगसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.